स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नवी दिल्ली इथं 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान झालेल्या पहिल्या विश्वचषक खो खो स्पर्धेत भारताचा महिला संघ विश्वविजेता ठरला. भारतीय महिला खो खो संघाला विजय मिळवून देण्यात सिंहाचा वाटा उचलणारी श्री नाभा एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी, कोल्हापूर खो खो असोसिएशनची नोंदणीकृत खेळाडू आणि राजमाता जिजाऊ खो खो संघ महिला या क्रीडा मंडळाची खेळाडू आणि या मंडळाचे प्रशिक्षक तात्यासाहेब कुंभोजे यांची शिष्या कुमारी वैष्णवी बजरंग पोवार हिची इचलकरंजी इथं जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. सध्या इयत्ता 12वीमध्ये शिकत असणाऱ्या वैष्णवीचं तिच्या प्रशालेकडून जंगी स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी करत उघड्या जीपमधून तिची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तिच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळी काढली होती, तसंच डिजिटल फलक लावण्यात आले होते. मिरवणुकीमध्ये वैष्णवीसोबत तिची आई माधुरी पोवार, वडील बजरंग पोवार, प्रशिक्षक तात्यासाहेब कुंभोजे होते. शिवतीर्थ येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. वैष्णवीच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी तिच्या सत्कारासाठी माजी आमदार प्रकाश अण्णा आवाडे, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, डीवायएसपी समीरसिंह साळवे, कोल्हापूर जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर श्री एकनाथ आंबोकर, जिल्हा क्रीडाधिकारी निलिमा अडसूळ, कोल्हापूर खो खो असोसिएशनचे अध्यक्ष राजन उरुणकर, सन्मती सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पाटील, श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्रीनिवासजी बोहरा, ट्रेझरर महेशजी बांदवलकर, गंगामाईच्या स्कूल कमिटीचे चेअरमन मारुतराव निमणकर, विश्वस्त अहमद मुजावर, विश्वस्त श्रीकांत चंगेडिया, विश्वस्त सुरेंद्रकुमार बांगड, ज्येष्ठ क्रीडा संघटक शेखर शहा, इचलकरंजी महापालिकेचे क्रीडाधिकारी संजय शेटे, उपक्रीडाधिकारी संजय कांबळे, क्रीडा पर्यवेक्षक सचिन खोंद्रे, जिल्हा क्रीडा कार्यालयाचे अधिकारी सुधाकर जमादार, मनीषा पाटील, कोल्हापूर खो खो असोसिएशनचे खजिनदार हरिहर होगाडे, संचालक श्रीशैल कित्तुरे, राजर्षी शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पवार, शिक्षण विभागाचे अधीक्षक प्रवीण फाटक, गोविंदराव हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक SS तेली, उपमुख्याध्यापक CP कोरे, क्रीडा विभाग प्रमुख BS Mane, क्रीडा शिक्षक अमित कागले उपस्थित होते. मिरवणूक मार्गावर वैष्णवीचा सत्कार शिवतीर्थ रिक्षा मंडळ, जय हिंद मंडळ, मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक, कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँक, व्यंकटराव हायस्कूल, बिरदेव वाचनालय, गोविंदराव हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, व्यंकटेश महाविद्यालय, श्री नाबा बालमंदिर, श्री नाबा विद्यामंदिर यांच्यासह विविध सहकारी संस्था, रिक्षा मंडळं, शैक्षणिक संस्थांनी केला. शहराच्या मुख्य मार्गावरून मिरवणूक प्रशालेत आल्यानंतर तिचा सत्कार सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. सुरुवातीला श्रीमंत गंगामाई माईसाहेब यांच्या पुतळ्याला सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. स्वागत गीत ए रानडे आणि संगीत मंचच्या विद्यार्थिनींनी सादर केलं. आपल्या स्वागत आणि प्रास्ताविकात प्रशालेच्या मुख्याध्यापिका AS Kazi यांनी सर्वांचं स्वागत करून वैष्णवीचं अभिनंदन केलं. बौद्धिक विकासाबरोबरच विद्यार्थिनींच्या सुप्त गुणांना वाव देणारी प्रशाला म्हणजे आमची गंगामाई. आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करून आपलं योग्य ध्येय गाठण्यासाठी विद्यार्थिनींनी तिची प्रेरणा घेऊन वाटचाल करावी अशा सदिच्छा त्यांनी दिल्या. प्रशालेच्या वतीनं वैष्णवीला सन्मानपत्र, फेटा आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर तिच्या आई माधुरी पोवार, वडील बजरंग पोवार यांचाही सत्कार करण्यात आला. जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ यांनी आपल्या मनोगतात मुली म्हणजे आई-वडिलांचा स्वाभिमान असतात. सध्या कोणत्याच क्षेत्रात महिला कुठं कमी नाहीत. आपली संगत आपलं भविष्य घडवते. खेळाडू हा खेळाला मोठं करतो असं सांगून तिच्या यशात सहभागी असलेल्या सर्व कुटुंबियांचं आणि प्रशालेचं अभिनंदन केलं. कोल्हापूर खो खो असोसिएशन संघाचे अध्यक्ष राजन उरुणकर यांनी वैष्णवीच्या परिश्रमाचं कौतुक करून यश टिकवायचं असेल तर सातत्यानं कठोर परिश्रम करणं महत्त्वाचं आहे असं मनोगत व्यक्त केलं. आपल्या सत्काराला उत्तर देताना वैष्णवीनं आपले आईवडील, त्याचबरोबर संस्था, सर्व क्रीडा शिक्षक, शाळेतले सर्व शिक्षक, प्रशिक्षक, मार्गदर्शक, मैत्रिणी या सर्वांबद्दल ऋण व्यक्त केलं. आपल्या अध्यक्षीय मनोगतात संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवासजी बोहरा यांनी संस्था आणि शाळेबरोबरच आपल्या इचलकरंजी वस्त्रनगरीचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावल्याबद्दल वैष्णवीचं अभिनंदन करून तिच्या भावी यशासाठी तिला शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ क्रीडा संघटक CM Shah, प्रशिक्षक तात्यासाहेब कुंभोजे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका AS Kazi, उपप्राचार्य VG Pantoji, उपमुख्याध्यापक VN Kamble, पर्यवेक्षक SV Patil, SS Koli, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल कुलकर्णी, सौ VK Patil, KA Patil, सौ SS Babar यांनी केलं. कार्यक्रमाला प्रशालेतले सर्व शिक्षक, बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. आभार उपमुख्याध्यापक VN Kamble यांनी मानले.
आज मला विशेष आनंद होतोय आमच्या गंगामाईचा अभिमान आणि वैष्णवीचा सन्मान करताना. वैष्णवी ही आमच्या शाळेची पाचवीपासूनची विद्यार्थिनी, जिनं अतिशय जिद्द, कठोर मेहनत आणि आमच्या सगळ्या क्रीडा शिक्षकांचा परिश्रम याला सार्थ अभिमान देत तिनं विश्वचषक खो खो स्पर्धेत आपल्या खेळानं आमच्या गंगामाई प्रशालेचं तसंच इचलकरंजी परिसराचं तसंच भारताचं नाव विश्वात सगळीकडं दुमदुमवलं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि तिच्या भावी आयुष्यासाठी आमच्या सगळ्यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. संस्था, तिला मार्गदर्शन करणारे आत्तापर्यंतचे सर्व क्रीडा शिक्षक, क्रीडा प्रशिक्षक, कोल्हापूर जिल्हा खो-खो असोसिएशन या सगळ्यांचं आणि तसेच तिला खेळात पाठिंबा देणाऱ्या तिच्या आईवडिलांचंही तिच्या या यशात असणारा वाटा मोलाचा आहे आणि त्यामुळं ती या यशाच्या शिखरावर पोहोचू शकली. तिला क्लास 1 ऑफिसरची नोकरी आणि भरपूर आर्थिक सहाय्य शासनाकडून मिळणार आहे आणि हीच प्रेरणा आपल्या इचलकरंजी परिसरातील सगळ्या मुलींना तसंच महाराष्ट्रात खेळणाऱ्या सगळ्या खो-खो खेळाडूंना, कारण जसं क्रिकेटला महत्त्व आहे तसं खो-खोलाही यापुढं महत्त्व मिळावं या उद्देशानं ह्या वैष्णवीचं यश आपल्या सर्वांसाठी खूपच अभिमानास्पद आहे.
इचलकरंजी शहराला खो-खोची मोठी परंपरा आहे बऱ्याच काळापासून आणि या ठिकाणी मोठमोठे खेळाडू झालेले आहेत. आजही या ठिकाणी खो-खोच्या स्पर्धा स्थानिक पातळीवर ज्या मोठ्या प्रमाणात भरवल्या जातात, त्याच खेळाच्या पार्श्वभूमीवर इथली नारायणराव बाबासाहेब एज्युकेशन सोसायटीच्या गंगामाई गर्ल्स हायस्कूलची विद्यार्थिनी वैष्णवी पवार ही देशाचं तिनं नेतृत्व केलं आणि यावेळी झालेल्या विश्वकपमध्ये भाग घेतला आणि भारताला घवघवीत असं यश मिळवून दिलं. भारताने हा विश्वकप जिंकला, त्या संघाचं तिनं सहभागी झाली आणि महाराष्ट्राचंच नव्हे पूर्ण देशाचं नाव तिनं उज्ज्वल केलेलं आहे. इचलकरंजी शहराची खो-खोची परंपरा यापुढे मोठ्या प्रमाणात वाढीस लागेल, कोल्हापूर जिल्ह्याचं नाव मोठं होईल आणि वैष्णवीचं आणि तिच्यासारख्या नव्या येणाऱ्या खेळाडूंना त्यातून पाठबळ मिळेल. या वैष्णवीला आणि सर्वांना शुभेच्छा देतो, तिच्या पालकांना शुभेच्छा देतो, तिच्या शाळेला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. वैष्णवी बजरंग पवार ही विद्यार्थिनी गंगामाई गर्ल्स हायस्कूल इचलकरंजी या शाळेची विद्यार्थिनी आहे. ही शाळा अनुदानित शाळा आहे आणि ती या शाळेमध्ये इयत्ता 6वीपासून शिकत आहे. वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच खो-खोचा विश्वकप आयोजित करण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये एकूण 23 राष्ट्र सहभागी झालेली होती आणि यामध्ये आपल्या या वैष्णवीने अतिशय उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे आणि त्याच्यामुळे तिला सुवर्णपदक मिळालेलं आहे. या तिच्या यशामध्ये तिची मेहनत आहेच, तिला मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक, त्याचबरोबर खो-खो असोसिएशन, त्याचबरोबर ह्या शाळेची जी संस्था आहे या संस्थेचे सर्व पदाधिकारी, वैष्णवीचं हे जे यश आहे हे कोल्हापूर जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी हे एक मार्गदर्शक असणार आहे आणि तिच्या या कौतुकाबद्दल, तिच्या या यशाबद्दल कौतुक करण्यासाठी संपूर्ण जिल्हा हा तिचा आज कौतुक करत आहे. तरुण मुलांनी या खेळाकडे वळावं अशा प्रकारची तिने कामगिरी केलेली आहे आणि ती निश्चितच तिचं हे यश आहे हे तरुण मुलांसाठी आणि मुलींसाठी पथदर्शी अभ्यास असेल. खो-खो या खेळाकडे आत्ता इंटरनॅशनल लेवलला खो-खो खेळला जातो आहे, त्याचबरोबर वर्ल्ड कपही खेळला जातो आहे. त्याच्यामुळे या खो-खो खेळाला अजून खूप चांगले दिवस प्राप्त होतील. याच्यातून विद्यार्थ्यांना अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. वैष्णवीचं मनापासून मी कौतुक करतो. तिला मार्गदर्शन करणारे शिक्षक, खो-खो असोसिएशन, त्याचबरोबर शाळेचे सर्व शिक्षक आणि संस्था यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि तिने याहीपेक्षा उत्तुंग कामगिरी दरवर्षी करावी अशा मी तिला शुभेच्छा देतो. तिच्या पालकांचं कौतुक करतो आणि थांबतो.
वैष्णवीने आता जे यश संपादन केले आणि पहिल्यांदाच खो-खोच्या वर्ल्ड कपमध्ये हे घेतलेलं आहे आणि हे यश आमच्या शाळेसाठी आणि महाराष्ट्र राज्यासाठी, देशासाठी, सगळ्यासाठी एक फार गौरवाची बाब आहे. आणि मी या वैष्णवीला या खेळासाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्याच्यामुळे प्रेरणा मिळेल आणि असे विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये तयार होतील.